नमस्कार, मुंबई तकच्या सातच्या बातम्या या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एक महत्त्वाची बातमी घेऊन तुमच्या समोर लाईव्ह आलेलो आहोत. गेल्या काही दिवसांपासून त्याची फारशी माध्यमांमध्ये चर्चा नाहीये, मात्र मुंबईमध्ये सागर बंगला असेल किंवा मेघदूत बंगला असेल, या बंगल्यावर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांची भाजप नेत्यांसोबत दररोज एक बैठक पार पडते. कधी मराठवाड्यातले त्यातले नेते असतात, कधी विदर्भातले आमदारांसोबत त्या बैठका होतात, तर कधी मुंबई कोकण पट्ट्यातल्या आमदारांसोबत सुद्धा किंवा तिथून येणाऱ्या महत्वाच्या नेत्यांसोबत या बैठका होत आहेत. लोकसभा निवडणुकांमध्ये ज्या गोष्टींचा फटका हा महायुतीला बसला, त्यांचा परफॉर्मन्स हा 41 वरनं अवघ्या 20-17 जागांवर येऊन ठेपला. हे सगळं का झालेलं आहे, याच्यामागे काय कारणं आहेत, कुठल्या गोष्टींचा फटका हा त्यांना बसलेला आहे, त्याच्यामध्ये एक्सटर्नल फॅक्टर्स कुठले आहेत, इंटरनल फॅक्टर्स कुठले आहेत, या सगळ्यांची कारणं जी आहेत ती खरं तर devendra fadnavis यांच्यासमोर यांनी स्वतः खरं तर समोर ठेवलेली होती. मात्र त्याच्यावर आता त्याचं डॅमेज कंट्रोल हे कशा पद्धतीने केलं जात आहे, विभाग निहाय जे आढावे घेतले जात आहेत त्याच्यामध्ये नेमकी कशावर चर्चा सुरू आहे, आणि खास करून आपण पाहिलेलं होतं की लोकसभा निवडणुकांमध्ये काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींनी किंवा काँग्रेसचे जे नॅशनल लीडर्स आहेत त्यांचे तसे महाराष्ट्रामध्ये फार कमी दौरे झालेले होते. राहुल गांधी यांनी जेमतेम 2 ते 4 सभाच घेतलेल्या होत्या. प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये मोदी विरुद्ध ठाकरे पवार असा लढाई करण्याचा प्रयत्न हा महाविकास आघाडीचा राहिलेला होता आणि महाविकास आघाडीच्या ज्या काही स्ट्रॅटेजीज असतील त्याच्यानंतर आपण पाहिलेलं होतं की लोकसभा निवडणुकांमध्ये त्यांची टॅली जी आहे ती 30 पर्यंत पोहोचली. विशाल पाटील यांनी सुद्धा स्वाभाविकपणे समर्थन दिल्यामुळे 31 खासदार हे महाविकास आघाडीचे महाराष्ट्रातनं लोकसभेवर निवडून गेलेले आहेत. आता या सगळ्यांचा फटका हा विधानसभा निवडणुकांमध्ये बसू नये. तसंच लोकसभा निवडणुकांच्या वेळेला खरं तर devendra fadnavis यांनी म्हटलेलं होतं की काही ठिकाणी अँटी इन्कम्बन्सी जी आहे ती त्यांना दिसून आलेली होती, ती ओळखण्यामध्ये योग्य वेळी यश आलं नाही किंवा योग्य वेळी आपण ती ओळखू शकलो नाही असं सुद्धा devendra fadnavis यांनी म्हटलेलं होतं. ग्राउंड लेव्हलवर काही प्रमाणात समन्वय जो आहे तो कमी पडलेला आहे हे सुद्धा फडणवीस यांनी म्हटलेलं होतं. आता या सगळ्यांचं डॅमेज कंट्रोल हे ते कशा पद्धतीने करतायत, भाजपच्या नेत्यांना काय नेमका मेसेज देतायत, काय त्या बैठकांमध्ये चर्चा सुरू आहे, या सगळ्या संदर्भातली माहिती सुद्धा जाणून घेणं गरजेचं आहे. आणि तसंच जसं लोकसभा निवडणुकांमध्ये ठाकरे आणि पवार हे कार्ड खेळण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीचा झाला, जर तशीच गोष्ट ही येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये सुद्धा महाविकास आघाडीने ठेवली तर त्याला शह हा महायुती कशा पद्धतीने देणार आहे यावर सुद्धा बोलणं गरजेचं आहे. या सगळ्या संदर्भात माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आपले प्रतिनिधी ऋत्विक भालेकर. ऋत्विक, गेल्या काही दिवसांपासून सागर किंवा मेघदूत बंगला या बंगल्यांवर बैठका सुरू आहेत, त्याचे फोटो सुद्धा आपण आपल्या प्रेक्षकांसमोर ठेवूया. तर या बैठकांमध्ये नेमकी कशा संदर्भामध्ये चर्चा होतीये, काय भाजपचं मंथन सुरू आहे येणाऱ्या विधानसभा निवडणुकांसाठी?
ज्यामध्ये विभागनिहाय आढावा जो आहे हा विधानसभा मतदारसंघांचा घेतला जातोय. अनुजा, स्वतः उपमुख्यमंत्री devendra fadnavis असतील, मुंबई अध्यक्ष आशिष शेलार असतील, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असतील आणि इतर कोर कमिटीचे सदस्य यांच्या उपस्थितीत विभागवार भाजपच्या आमदारांना या ठिकाणी बैठकीला बोलवलं जातंय. 2 दिवसांपूर्वी मराठवाड्याच्या आमदारांची बैठक पार पडलेली होती. अगदी काल कोकण पट्ट्यातले आणि मुंबई पट्ट्यातले जे सगळे आमदार आहेत MMR region मधले, अशा 30 जवळपास आमदारांना, म्हणजे ते विधान परिषदेचे सुद्धा आणि विधानसभेचे सुद्धा, अशा आमदारांची बैठक पार पडली आणि आज पुन्हा एकदा अशाच पद्धतीनं ही बैठक पार पडणार आहे. प्रामुख्यानं या बैठकांमधून एक जी एक्सरसाइज भाजपच्या नेतृत्वानं सुरू केलेली आहे, जी माहिती आपल्याला उपलब्ध होते त्यानुसार असं सांगितलं जातं की प्रत्येक आमदारांना विभागवार त्यांच्या त्यांच्या मतदारसंघांमध्ये सध्या राजकीय परिस्थितीमध्ये काय काय आव्हानं आहेत, कुठल्या गोष्टी ज्या आहेत ज्याच्यामुळे त्यांना अडथळा निर्माण होतोय, अर्थात त्या शासकीय पातळीवरच्या असतील, त्याच्याशी संबंधित असतील किंवा तिथल्या लोकल राजकीय गणितांच्या संबंधित असतील, अशा सर्व बाबींचा या ठिकाणी उल्लेख केला जातोय, त्या या बैठकांमध्ये मांडल्या जात आहेत आणि याच्या नोंदी केल्या जात आहेत. आता विभागनिहाय ज्या वेळेस अशा बैठका होत आहेत त्यावेळेस विभागनिहाय कुठल्या कुठल्या आव्हानांना सामोरं जावं लागतं आपल्या आमदारांना, या सुद्धा गोष्टी समोर येत आहेत. त्याचबरोबर स्थानिक पातळीवरती त्या त्या मतदारसंघात आपल्या मित्रपक्ष त्याचसोबत आपल्या विरोधात असलेल्या विरोधी पक्षातल्या जे काही इच्छुक उमेदवार आहेत किंवा तिथले प्राबल्य असलेले जे नेते आहेत त्यांच्याशी कशा पद्धतीनं संघर्ष होतोय याच्याही नोंदी या बैठकांमधनं त्या ठिकाणी समोर येत आहेत. आणि मला वाटतं या सगळ्या नोंदी घेतल्यानंतर जवळपास महाराष्ट्रातल्या वेगवेगळे विभाग, ते उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण, मुंबई आणि विदर्भ अशा संपूर्ण महाराष्ट्राच्या विभागवार बैठका झाल्यानंतर या नोंदींचा पुन्हा एकदा त्या ठिकाणी एका पद्धतीनं अभ्यास केला जाईल, त्याच्यावरती काय तोडगा काढायचा यावरती सूक्ष्म पद्धतीनं अभ्यास केला जाईल आणि त्यानंतर तशा पद्धतीनं त्या त्या आमदारांना तिथं कामाला लागायच्या सूचना मिळतील.
हा, तर जसं आपण या दृश्यांमध्ये पाहतोय, ऑफिशियली हे फोटोज जे आहेत हे devendra fadnavis यांच्या समाज माध्यमांवरच्या हँडल्सवरनं रिलीज करण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये devendra fadnavis आहेत, महाराष्ट्र भाजप अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आहेत, तसंच इथले मुंबई पट्ट्यातले आणि कोकण पट्ट्यातले विधान परिषद विधानसभेचे आमदार सुद्धा इथे आपल्याला उपस्थित असलेले पाहायला मिळतात. मुंबई भाजपचे अध्यक्ष सुद्धा आशिष शेलार या बैठकीला उपस्थित आहेत. जसं सांगितलं की काल कोकण आणि मुंबई या पट्ट्यांची जी बैठक आहे किंवा इथला विभागनिहाय आढावा जो आहे तो घेण्यात आलेला आहे. आणि प्रामुख्याने या पट्ट्याविषयी बोलणं गरजेचं आहे की या संदर्भात नेमकी काय चर्चा झालेली आहे ऋत्विक? कारण की लोकसभा निवडणुकांमध्ये ओव्हरऑल महाराष्ट्राचं अनालिसिस जेव्हा मांडलं जायचं तेव्हा अगदी काही पॉईंट पर्सेंटेजनेच मतं आपल्याला कमी पडलेली आहेत हे युतीकडनं सांगितलं जात होतं. मात्र जेव्हा मुंबईचा पर्टिक्युलरली विषय यायचा त्यावेळेला उलट असे दावे केले जायचे की मुंबईमध्ये जरी जागा कमी आलेल्या असल्या तरी सुद्धा मतं ही जास्त महायुतीला पडलेली आहेत असं सुद्धा सांगितलं जात होतं. आणि मुंबईमध्ये खास करून अल्पसंख्याकांची मतं किंवा मराठी मुस्लिम आणि खास करून मुस्लिम हे कॉम्बिनेशन, मुस्लिम मतदार हे महाविकास आघाडीच्या बाजूने राहिल्यामुळे किंवा ठाकरेंच्या बाजूने जास्त वळल्यामुळे त्याचा फायदा हा महाविकास आघाडीला झाला असं सुद्धा बोललं जात होतं. तर ह्या पट्ट्यामध्ये विधानसभा निवडणुकांसाठी कशा पद्धतीने तयारी केली जाते? मुंबईमध्येच आपण पाहिलं तर 36 इतके आमदार निवडून येतात आणि सोबत लगतचा म्हणजे आपण कोकणचा पट्टा पाहिला की रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, पालघर असेल, त्याच्यापैकी आपण पाहिलेलं असेल की रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर या तिन्ही पट्ट्यांमध्ये आणि इन्क्लुडिंग ठाणे पण या चारही ठिकाणी खरं तर महायुतीला चांगलं यश मिळालेलं आहे, त्यांचेच खासदार निवडून आलेले आहेत. पण तरी सुद्धा विधानसभेसाठी काही विशेष काळजी घेतली जाते का? विधानसभेसाठी काय प्लॅनिंग आहे मुंबई कोकण पट्ट्याचं?
अर्थात जसा तू उल्लेख केलास, मुंबई कोकण हा जो पट्टा आहे यामध्ये जवळपास सर्व विधानसभा मतदारसंघ जर पाहिले तर ती संख्या 60 ते 65च्या घरात जाते. यामध्ये तू उल्लेख केला तसा मुंबईचे 36 आहेत, ठाणे, पालघर, भिवंडी चे मिळून त्या ठिकाणी 20 ते 22 आमदार येतात आणि प्लस रायगड आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे मिळून जवळपास 62 ते 65 आमदारांची संख्या, यापैकी जवळपास निम्मे आमदार भाजपचे हे याच पट्ट्यातनं निवडून आलेले आहेत. त्याचं कारणही तसं आहे, कारण भाजपचा जो कोर मतदार आहे हा अर्बन वोटर आहे, त्याचबरोबर हा मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय, सुशिक्षित मतदार आहे. हा जो सगळा मतदार आहे हा याच पट्ट्यातनं येतो. परंतु एक गोष्ट जी प्रामुख्यानं या बैठकीत मांडली गेली ती अशी होती की या बैठकांमधून आपल्याला त्या त्या स्थानिक पातळ्यांवरचे आव्हानांना तर सामोरं जायचंच आहे, परंतु आपला थेट संघर्ष कोणाबरोबर असणार आहे ते सुद्धा आपल्याला आयडेंटिफाय करायचं आहे. आपला नेमका शत्रू कोण आहे आणि त्याच्याबरोबर जेव्हा संघर्ष होतोय त्यावेळेस त्याच पद्धतीनं आपल्याला लढणं गरजेचं आहे. अर्थात ज्या पट्ट्याबद्दल आपण आता सध्या चर्चा करतोय त्या पट्ट्यामध्ये प्रामुख्यानं भाजपचा हा थेट संघर्ष uddhav thackeray यांच्या शिवसेनेची होणार आहे, नाही की तो काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट. आणि त्यामुळे ज्या वेळेस भाजपचे आतापर्यंत 2 सर्वे झाल्याचं म्हटलं जाते अशी चर्चा आहे आणि या सर्वेजमधनं जे आकडे समोर येत आहेत त्यानुसार जवळपास 60 ते 70 जागा सध्या राजकीय परिस्थितीमध्ये भाजपच्या पारड्यात पडतील, त्यांना तितकी मिळतील असं म्हटलं जातंय, असे अंदाज वर्तवले जात आहेत. अशा परिस्थितीमध्ये सर्वाधिक आमदार जे आहेत हे याच पट्ट्यातनं निवडून येतील अशी अपेक्षा आणि अशी आशा जी आहे ही भाजप श्रेष्ठींना असल्याचं सांगितलं जातंय. कारण जवळपास 8 ते 9 खासदार आता लोकसभेला निवडून आलेले आहेत. यातले 4 ते 6 आमदार, 4 ते 6 खासदार जे आहेत हे खरं तर याच पट्ट्यातनं आलेले आहेत आणि त्यामुळे आपलं सर्व लक्ष केंद्रित करून जर शिवसेना uddhav thackeray गटाशी आपला संघर्ष होणार आहे, त्यामुळे इथले जे आमदार असतील किंवा इथले जे चेहरे असतील निवडणुकीत उतरणारे ते तितकेच आक्रमक असायला हवेत, ते तितकेच आव्हान देणारे असायला हवेत, तरच आपण या ठिकाणी तग धरून राहू. आरेला कार्य करणारे आमदार हवे आहेत. आपले मुद्दे जे आहेत हे अतिशय अग्रेसिव्हली रस्त्यावरती उतरून मांडणारे आमदार आपल्याला हवे आहेत. या निवडणुकीमध्ये अगदी प्रतिष्ठेची तर लढाई आहेच, परंतु ती अस्तित्वाची सुद्धा लढाई असणार आहे आणि त्यामुळे हे सर्व आमदार, यापैकी बरेचसे आमदार आहेत जे सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह नाही आहेत किंवा फारसे विधानसभेमध्ये बोलताना दिसत नाहीत किंवा फारसे त्यांचं प्रेझेन्स जो आहे हा म्हणावा तितका इफेक्टिव्ह पद्धतीनं ते दाखवत नाहीत आणि अशा ह्या आमदारांना सुद्धा त्या ठिकाणी कान टोचल्याचं सांगितलं जातंय. त्यांना एक प्रकारे तंबी दिलेली आहे की तुम्ही 2 किंवा 3 टर्मचे आमदार जरी निवडून आलेले असला, परंतु या निवडणुकीमध्ये जर तुमचा प्रेझेन्स जाणवला नाही किंवा तो आक्रमकपणा जाणवला नाही तर मात्र तुम्हाला तिकीट मिळेल की नाही याबाबत आम्ही शब्द देऊ शकत नाही, याबाबत साशंकता व्यक्त करण्यात आलेली आहे. कारण अर्थात आपण पाहिलं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा बहुतांश खासदार ह्याच पट्ट्यातले आहेत, यांना डच्चू देण्यात आलेला होता, यांचं तिकीट कापण्यात आलेलं होतं. गोपाळ शेट्टी यांचं उदाहरण घेतलं आपण, त्यांच्या जागी पियुष गोयल यांना तिकीट दिलं. त्या ठिकाणी पूनम महाजन यांना सुद्धा त्या ठिकाणी संधी देण्यात आली नाही, उज्ज्वल निकम यांना संधी देण्यात आली. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जर इतक्या मोठ्या नेत्यांना, जुन्या जाणत्या नेत्यांना जर या ठिकाणी संधी हुकू शकते तर तुमचीही संधी हुकू शकते आणि त्यामुळे आता तुम्हाला पूर्ण ताकदीनिशी कामाला लागायचं आहे आणि जास्तीत जास्त जागा या आपल्याला या 60 ते 65 जागांमधनं निवडून आणायच्या आहेत आणि आपला स्कोर जो आहे विधानसभेचा तो याच जागेवरनं वाढवण्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यामुळे आपल्याला अतिशय आक्रमकपणे ही लढाई लढायचंय असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.
थोडक्यात याचा अर्थ असा काढायचा झाला, म्हणजे तू मुद्दे मांडलेले आहेस ते तर आहेतच त्याच्यामध्ये, पण साधारणतः त्याच्यामधनं असं सुद्धा दिसतंय की लोकसभा निवडणुकांमध्ये जे खरं तर devendra fadnavis किंवा इतर नेत्यांच्या बोलण्यातनं आलं की काही प्रमाणात आपण गाफील राहिलो, म्हणजे हे स्वतः eknath shinde यांच्या भाषणातलं सुद्धा वक्तव्य आहे की आपण गाफील राहिलो किंवा मोदी आहेत त्यामुळे आपल्याला विजय सोपाच आहे असं काही प्रमाणात मानसिकता झालेली होती, त्यामुळे आपण तेवढी मेहनत घेतली नाही जेवढी ऍक्च्युअल घेणं अपेक्षित होतं. विरोधकांनी जे मुद्दे उचलायचा प्रयत्न केला त्याला खोडून काढण्यामध्ये कुठेतरी आपण कमी पडलेलो आहे. हे अजित पवार, devendra fadnavis, eknath shinde यांनी महायुतीचा मधल्या काळामध्ये जो एक मेळावा झाला त्याच्यामध्ये याचा उल्लेख केलेला होता. तू सुद्धा आता ज्या पद्धतीने सांगतोयस की मीटिंग्स ज्या होतात त्याच्यामध्ये हा सुद्धा विचार होतोय की जास्त अग्रेसिव्हली कोण बोलू शकेल, सोशल मीडियाचा वापर हा जास्तीत जास्त कोण करू शकेल, कारण की बऱ्याचदा म्हणजे जे शब्द यांच्याकडनं वापरले जातात की नरेटिव्ह एक पेरला जातो, त्याला खोडून काढणं सुद्धा गरजेचं आहे. आणि आता not necessary की तो नरेटिव्ह माध्यमांमार्फतच जाईल वगैरे वगैरे, कारण की प्रत्येक पक्षाचे आपापले स्वतःचे चॅनल्स आलेले आहेत आता सोशल मीडियावर, त्यामुळे एखादा मुद्दा हा माध्यमांनी दाखवो न दाखवो त्याने तसा फारसा फरक पडत नाही, कारण त्या प्रत्येक पक्षानेच आपापले सोशल हँडल्स एवढे तयार केलेले आहेत की तो त्यामार्फत सुद्धा सामान्य जनता आणि मतदारांपर्यंत पोहोचतो आणि म्हणून तो जास्त खोडून काढणं गरजेचं आहे, हे सुद्धा याच्यामधनं दिसतंय का? सो बेसिकली विरोधक जे काही मुद्दे उचलतील त्या प्रत्येकाला एक काउंटर नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न हा करणं गरजेचं आहे, हाच विचार याच्यातनं प्रामुख्याने दिसून येतोय का?
अर्थात म्हणजे यापूर्वी सुद्धा पक्षाच्या बैठकांमध्ये अगदी जाहीर भाषणांमध्ये devendra fadnavis आंनी मागच्या काही काळामध्ये जी वक्तव्य केलेली आहे ती पुरेशी बोलकी आहेत आणि यातनं जो द्यायचा तो संकेत त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि लोकप्रतिनिधींना दिलेला आहे. कारण काही दिवसांपूर्वीच devendra fadnavis आंचं म्हणणं होतं की आपण ही जी निवडणूक लढलो ही फक्त आपल्या विरोधकांसोबत, म्हणजे एकटा विरोधक आपल्या समोर नव्हता किंवा तीन पक्ष आपल्या समोर नव्हते, तर एकूण चार पक्ष आपल्या समोर होते आणि त्यातला चौथा पक्ष जो होता हा फेक नरेटिव्ह होता. आणि या फेक नरेटिव्हला कुठेतरी मुळाशी उखडून काढण्यामध्ये किंवा तो खोडून काढण्यामध्ये आपण अपयशी ठरतोय, त्याची कारणं काय आहेत याची जेव्हा कारण मीमांसा केली जाते त्यावेळेस लक्षात येते की पूर्ण ताकदीने त्यांच्या फेक नरेटिव्हला ज्यावेळेस प्रत्युत्तर द्यायची वेळ येते त्यावेळेस कुठेतरी आपली लोक, आपले लोकप्रतिनिधी जे आहेत हे तितक्या त्वेषाने, तितक्या आक्रमकपणे उतरताना दिसत नाही आणि तेच मुळात आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यांच्या कुठल्याही अर्थात जो आरोप होतोय फेक नरेटिव्हचा, ह्या नरेटिव्हला बळी पडता कामा नये. आपण पाहिलं कशा पद्धतीनं अगदी म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधानाचा विषय असेल किंवा आरक्षणाचा विषय असेल, या विषयांचा सगळ्यात जास्त फटका जर कोणाला बसला असेल तर तो भाजपला बसलेला आहे. भाजपचे मराठा आणि ओबीसी विशेषतः जे आमदार आहेत त्या आमदारांना या ठिकाणी दारुण पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. आणि या बैठकांमध्ये हे सुद्धा सांगण्यात आलं की जेव्हा कोकण पट्ट्याचा विचार केला जातो त्यावेळेस मूळतः मराठा आणि मराठी आमदार जे आहेत यांना किंवा त्या चेहऱ्यांना, त्या नेत्यांना प्राधान्य दिलं जाईल, त्यांना तिकीट दिली जाईल, कारण ही लढाई जी आहे ही मराठी अस्मितेवरची होणार आहे. ही मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणचा जो वाद दिवसेंदिवस चिघळताना दिसतोय किंवा वातावरण त्याच्यामुळे बिघडताना दिसतंय, या सगळ्या मुद्द्यांवरती जाऊन ठेपणार आहे. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्याला तशाच पद्धतीनं रणनीती आखून तशाच पद्धतीनं उमेदवार, योग्य उमेदवार निवडून आपल्याला रिंगणात उतरावे लागतील, जेणेकरून आपण विरोधकांना पराभूत करू शकू.
आहे. एक छोटासा प्रश्न घ्यायचा आहे ऋत्विक, तो म्हणजे की ठाकरे फॅक्टरचा तू मगाशी उल्लेख केलास, ते म्हणजे की मुंबई आणि कोकण पट्ट्यामध्ये खास करून, not necessary की ते संपूर्ण महाराष्ट्राबद्दल ठाकरे फॅक्टरबद्दल बोलतील, पण मुंबई आणि कोकणमध्ये अजूनही uddhav thackeray यांचं आव्हान हे युतीला वाटतंय का? कारण मी जसा मगाशी उल्लेख केला, मुंबईमध्ये नक्कीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे 3 खासदार निवडून आले, म्हणजे गेल्या वेळेसचा जो आकडा होता तो एक प्रकारे ते रिटेन करण्यामध्ये यशस्वी ठरले, पक्षामध्ये फूट पडून सुद्धा. पण उर्वरित पट्टा आपण जर पाहिला तर पालघरमध्ये त्यांना अपयश आलं, त्यांना ठाणे आणि कल्याण या दोन्ही ठिकाणी अपयश आलं आणि त्या ठिकाणी पालघरमध्ये भाजप, ठाणे कल्याणमध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे खासदार निवडून आले, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये भाजपचे खासदार निवडून आले, त्याच्यानंतर रायगडमध्ये सुद्धा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा खासदार निवडून आला. सो ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये प्रामुख्याने जो कोकण बेल्ट आपण ज्याला म्हणू शकतो मुंबई वगळता, त्या ठिकाणी मात्र उलट uddhav thackeray यांना खूप मोठा सेटबॅक बसलेला आहे. स्वतः uddhav thackeray यांनी सुद्धा जो त्यांचा मुंबईमध्ये रंगशारदा इथे मेळावा पार पडला त्या ठिकाणी हे त्यांनी बोलून दाखवलं, कारण त्या ठिकाणी मंचावर विनायक राऊत होते, अनंत गीते होते, जे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमधनं आणि रायगडमधनं लढलेले होते. त्यावेळेला सुद्धा त्यांनी हेच सांगितलेलं होतं की मला तो पराभव जो आहे तो जिव्हारी लागलेला आहे. सोबत त्यांनी त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगरचं सुद्धा उदाहरण दिलेलं होतं आणि एक प्रकारे मुंबई उत्तर पश्चिमचं सुद्धा त्याच्यामध्ये उदाहरण दिलेलं होतं, कारण तो अगदीच निसटता पराभव होता त्यांच्यासाठी. सो या सगळ्या जागांवर ऑलरेडी पराभवाचा सामना हा uddhav thackeray यांच्या शिवसेनेला करावा लागला असल्यानंतर सुद्धा अजून सुद्धा कोकण आणि मुंबई या पट्ट्यामध्ये ठाकरे फॅक्टर हा ऍक्टिव्ह आहे, जिवंत आहे आणि आपल्यासाठी तितकाच आव्हानात्मक आहे असं युतीला अजूनही वाटतंय का?
अर्थात म्हणजे ज्यावेळेस महायुती विशेषतः भाजप निवडणुकीची रणनीती आखतं किंवा तयारीला लागतं त्यावेळेस विरोधक आपल्यासाठी आव्हान आहे की नाही यापेक्षा आपण किती सूक्ष्म लेवलला जाऊन त्या ठिकाणी प्लॅनिंग करून अतिशय बारकाईने प्रत्येक गोष्टीचा विचार करून निवडणुकीच्या मैदानात उतरू आणि एक वेगळ्या पद्धतीचं इलेक्शन इंजिनिअरिंग गेल्या काही वर्षांमध्ये जे भाजपने विकसित केलेलं आहे त्याच्या आधारावरती मला वाटतं भाजप कितीही म्हणजे आता 400 पारचा त्यांनी नारा दिलेला होता, अतिशय कॉन्फिडंट ते वाटत होते, परंतु तरीही लोकसभेला आपण पाहिलं देशभरात म्हणा किंवा महाराष्ट्रात म्हणा थोडीशी का होईना पण पिछेहाट तर झालेली आहे. आणि जो तू उल्लेख करतेस मुंबई कोकण भागात उद्धव ठाकरेंना सुद्धा सेटबॅक बसलेला आहे. सेटबॅक बसलेला असला तरी येणारी जी निवडणूक आहे ही अतिशय स्थानिक मुद्द्यांवरती लढली जाणार आहे. आणि सद्यस्थितीला आपण जर पाहिलं तर uddhav thackeray हे सातत्यानं devendra fadnavis असतील, भाजप असेल, RSS असेल किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह असतील, यांना अगदी शिंगावर घेण्याची भाषा करतायत, सातत्यानं त्यांच्यावरती टीका करतायत. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये कुठेतरी हा सामना uddhav thackeray विरुद्ध भाजप किंवा uddhav thackeray विरुद्ध devendra fadnavis जर होत असेल तर निश्चितपणे त्यांना जशास तसं उत्तर हे देणं गरजेचं आहे आणि त्यांना हलक्यात घेऊन चालणार नाही. मुळात लोकसभेला आपण पाहिलं अपेक्षा होती की मायनॉरिटीची मतं म्हणा किंवा काँग्रेसची जी पारंपरिक मतं आहेत ही मतं uddhav thackeray ट्रान्सफर होतील आणि त्याच्यामुळे त्यांना बराचसा फायदा होईल आणि तसा फायदा होताना सुद्धा आपल्याला निवडणुकीच्या निकालातनं दिसतो आहे. परंतु जी अपेक्षा eknath shinde यांच्या शिवसेनेची मतं ही भाजपला ट्रान्सफर होतील अशी जी केली जात होती तसं काही फारसं चित्र, समाधानकारक चित्र हे दिसलं नाही. या उलट आपल्याला हे पाहायला मिळालं की कुठेतरी एकनाथ शिंदेंनी त्यांचा स्ट्राईक रेट वाढवलेला आहे. त्यांनी uddhav thackeray यांच्या वोट बँकमध्ये मोठ्या प्रमाणात वोट डिव्हिजन केलेलं आहे, परंतु ती मतं ट्रान्सफर भाजपला न होता ती त्यांच्याकडे स्वतःच्या पक्षाकडे आलेली आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे जर मतं सुद्धा आपल्याला ट्रान्सफर होत नसतील आणि uddhav thackeray कडवं आव्हान निर्माण करणार असतील आणि त्यांना काँग्रेस राष्ट्रवादीच्या मतांचा जर फायदा होणार असेल तर निश्चित पद्धतीनं मला असं वाटतं की uddhav thackeray यांना ते आव्हान मांडणार आहेत आणि त्यांना पराभूत करण्यासाठी सर्व शक्ती त्यांना पणाला लावावी लागणार.
ही महत्वाची माहिती होती जी ऋत्विक भालेकर यांनी आपल्याला शेअर केलेली आहे. धन्यवाद ऋत्विक, ही सगळी माहिती प्रेक्षकांना दिली त्याबद्दल. अर्थात आत्ताशी devendra fadnavis यांच्या बंगल्यावर मुंबई, कोकण, मराठवाडा आणि सोबतच विदर्भ या पट्ट्यातल्या आमदारांसोबतची चर्चा झालेली आहे, तिथला आढावा घेण्यात आलेला आहे. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या पट्ट्यांसंदर्भात सुद्धा जेव्हा चर्चा होईल तिथल्या संदर्भात आमदारांबद्दल काय भाजपचा विचारमंथन सुरू आहे याबद्दलची माहिती सुद्धा आम्ही तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. तुर्तास या लाईव्ह मध्ये आम्ही इथेच थांबत आहोत. मात्र uddhav thackeray यांचा दिल्ली दौरा आहे आणि त्या निमित्ताने सुद्धा काही वेळापूर्वीच त्यांनी राहुल गांधी आणि तसंच sharad pawar यांच्या भेटीगाठी घेतलेल्या आहेत. आता त्या भेटींमध्ये नेमकं काय घडतंय त्या संदर्भातली सुद्धा सविस्तर माहिती घेऊन आजचा मुद्दामध्ये तुम्ही sahil joshi, मुंबई तकचे संपादक यांच्यासोबत ती चर्चा पाहू शकणार आहात. त्यामुळे मुंबई तकवर सध्या विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने घडणाऱ्या प्रत्येक महत्वाच्या घडामोडींसंदर्भातले लाईव्ह अपडेट्स आणि त्याचं विश्लेषण पाहण्यासाठी युट्यूब चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करायला विसरू नका. Facebook, Twitter, Instagramवर सुद्धा तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता. व्हॉट्सअप चॅनलवर सुद्धा आम्हाला फॉलो करू शकता. तसंच mumbaitak.in आमची वेबसाईट आहे, वेबसाईटला सुद्धा भेट देऊ शकता सगळ्या बातम्या सविस्तर वाचण्यासाठी. हे लाईव्ह पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.